गावात सुद्धा आहेत. संतोष गा- संतोषजी, अं, आपण कट्टर राणे समर्थक आहात, कट्टर भाई समर्थक आहात. आज भाईंनी चौकार मारला आहे, काय सांगाल?
शंभर टक्के बरोबर.
आमचा विजय या ठिकाणी झालेला आहे.
कलर लावून आहे
आज खरा म्हटलं तर सिंधुदुर्ग जिल्हा पुन्हा राणेसाहेबांच्या पाठीमागे राहिला.
भाई.
या तिन्ही सीट निवडून आल्यानंतर आज दिसून आलेलं आहे, राणेसाहेबांच्या नादाला कोणी लागू नये याच्यातून त्यांनी बोध घ्यावा एवढीच त्यांना विनंती आहे.
आज राणे साहेबांचे दोन्ही चिरंजीव आणि अ, केसरकर साहेब म्हणजे तीनही महायुतीची सीट आली. आता विधिमंडळामध्ये, आपल्या विधानसभेमध्ये तीन कोकणाचे रत्न हे गरजणार आहेत, बरसणार आहेत. भाईंची पुन्हा एकदा कॅबिनेट मंत्रीपदी वर्णी लागणार आहे. कदाचित नितेश साहेब हे भविष्यात पालकमंत्री म्हणून आपल्याला पाहावयास मिळतील. या संपूर्ण घटना ज्या घडल्या आहेत, काय सांगाल याच्यात?
नितेश साहेबांचं काम कणकवली मतदारसंघामध्ये जे आहे त्याची पोच पावती त्यांना त्या त्याची पोच पावती त्यांना मिळालेली आहे.
छप्पन हजारच्या न- मतांनी ते निवडून.
त्याप्रमाणे सावंतवाडी मतदारसंघामध्ये देखील जवळजवळ चाळीस हजारच्या आसपास लिडिंग घेऊन दीपकभाईंनी देखील एक मजल मारलेली आहे. त्यामुळे दोन्ही दोन्ही मंत्रिपद ही आपणाला मिळणार याबद्दल याबद्दल शं-, मनात शंकाच नाही आहे. परंतु विशेष म्हणजे कुडाळ मालवण मतदारसंघातील निलेश साहेबांचा विजय हा राणे साहेबांच्या पराभवाचा वचपा काढल्याचं मी या ठिकाणी आज राणे साहेबांचा, अ, सिंधुदुर्ग जिल्हा पुन्हा पाठीशी आहे हे दाखवून दिलं, बालेकिल्ला आहे हे दाखवून दिलं.